स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू असल्यामुळे आता पक्षांच्या आढावा बैठकी सुरू झालेल्या आहेत. अशीच एक आढावा बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची आज बैठक शिरूर कासार तालुक्यातील सावरगाव येथे पार पाडण्यात आली. या बैठकीत मनसेचे कार्यकर्ते उपस्थित असताना काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशही करण्यात आलेला आहे. या बैठकीसाठी शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हास भैया गिरमव स्वतःहून हजर होते. तसेच जिल्हा उपप्रमुख आजीनाथ भाऊ खेडकर, तालुका प्रमुख सोपान काका मोरे, तसेच गेल्या 40 वर्षांपासून ज्यांनी पक्षाची साथ सोडली नाही, तनमनधनाने काम करणारे हरिचंद मामा खेडकर आणि तसेच बैठकीमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी देखील सहभाग नोंदवला आहे. यावर सर्वांची प्रतिक्रिया अशीच दिसून आली. जिल्हा प्रमुखांनी उल्हास भैया गिरम जो उमेदवार देतील त्यासाठी सोबत लढू अशा आश्वासनं देण्यात आली. त्यावर आमचे प्रतिनिधी अक्षय पुलावळे यांनी त्यांच्याशी संवाद साधला आहे. पाहूयात ते काय म्हणतात. यावर
उद्देश काय होता?
ग्रामीण भागातील जुन्या नव्या सगळ्यांची सोबत घेऊन शिवसेनेची पक्ष बांधणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
उमेदवारांची नावं डिक्लेअर केलेली आहेत?
नाही, या ठिकाणी उमेदवारांच्या नावा निश्चित करण्यात आलेली नाही. सर्वसंमतीने, सर्व समावेशक, सर्व बसून नाव ठरवण्यात येईल.
गाव घाटशेपा जिल्हा परिषद गटामधून आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख उल्हासभाई गिराम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेला 100% तिन्ही दोन्ही पंचायत समिती गट आणि जिल्हा प्रमुख गट जिंकून देऊन गुलाल घेऊनच आम्ही हे शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्याकडे जाणार. आणि यापूर्वी 15 वर्षे आपल्या या मतदारसंघाचा घाटशे पारगाव गणाचा पंचायत समिती सदस्य होता आणि उपसभापती सुद्धा होता. कारण इथं शिवसेना स्ट्रॉंग आहे. फक्त शिवसेना जागृत करण्याचं यापूर्वी काम नव्हतं. आता उल्हासभाई आल्यापासून, जिल्हा प्रमुख झाल्यापासून शिवसेना जागृत करण्याचं आणि जुने शिवसैनिक, जुन्या शिवसैनिकांची कुंडली जागृत करून त्यांना कामाला लावण्याचं काम उल्हासभाईंनी केलेलं आहे. आता निश्चितच आमच्या शिवसेनेचा भगवा 100% पंचायत समितीवर फडकेल आणि जिल्हा परिषदेवर सुद्धा फडकेल राहणार.
काय की या इलेक्शनमध्ये
आजच्या बैठकीनिमित्त नाश्त्याच्या निमित्ताने सर्कलमधले जेवढे गाव आहेत तेवढे इथं लोक आलेले आहेत. त्यांच्या सर्कलमध्ये भैयासाहेब सर्कलमध्ये 5 चक्र झालेले आहेत की मला उभं राहायचा असा सवाल नाही. त्याच्यामुळं आजीनाथरावनी सुद्धा चांगलं कामाला लागून मोरे काकांनी सगळ्यांनी मिळून आपण पंचायत समिती जिल्हा परिषद आणायची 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 म्हणजे आणायची. याचे कारण एक
सर्वांना सोबत घेऊन आणि खास करून शिवसेनेचं सरकार म्हणजे हे शेतकरी बांधवांचं सरकार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही ताकदीनिशी काम करू. उल्हासभाई यांच्या
मनसेचे कार्यकर्ते सुद्धा दिसत आहेत. आपण त्यांना विचारूया की बैठक शिवसेनेची आहे आणि आपण यामध्ये काय युती करण्याचा संदर्भ आहे का?
युती करण्याचा संदर्भ जो आहे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळं जे मुंबईतून आदेश आणि जे मुंबईत घडते ते
शिवसेना आणि मनसेची युती होणार आहे की काय यावर अजून प्रश्नचिन्ह आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.